नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बेसन पिठाची थापीव वडी किंवा पाटवडीसुद्धा असं म्हणतात या वडीला. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे थापीव वडी कशी बनवायची. अगदी नवीन जरी कोणी बनवणार असेल ते सुद्धा बिलकुल चुकणार नाहीत. मी दाखवते त्या पद्धतीने नक्की बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पाहूया काय काय लागले साहित्य आणि कशी बनवली आपण ही बेसन पिठाची वडी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. सुरुवातीला आपण आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये आपण वाटण तयार करून घेऊया. वडीला जे लागतं ते लसूण, अद्रक, हिरवी मिरची, जिरे, कढीपत्ता सर्व आपण हे भरड असं वाटून घ्यायचं. तरी ते आता हे वाटण तयार झालेलं आहे. आपण आता वाटण हे साईडला ठेवून देऊया आणि एक बाऊल घ्या, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्या. बेसन पीठ घेतल्यानंतर पाणी घेत घेत आणि पाण्याचा अंदाज घेत घेतच आपण हे पीठ तयार करायचं. एकदम पाणी घातलं तर बेसन पीठ लगेच पातळ होईल, कारण बेसन पीठ जास्त पाणी शोषून घेत नाही, म्हणून पाणी घेत घेतच अशा पद्धतीने हे पीठ भिजवून घ्या. तरी ते आता पीठ भिजवून तयार आहे. तर गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये तेल घाला. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा हिंग, जे वाटण केलेलं होतं आपण ते घाला. सर्व तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला. हळद पण तेलामध्ये मिक्स करून घ्या. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि सर्व परत एकदा तेलामध्ये परतून घ्या. पांढरे तीळ 2 चमचे घाला. हे तीळ भाजलेले आहेत. त्यानंतर आपण जे बेसन पीठ भिजवलेलं आहे ते घालायचं आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आणि आपण आता हे सतत अगदी बारीक गॅसवरती असं हलवत हलवतच राहायचं, कारण मग त्या पिठाच्या गोटळ्या तयार होतात, म्हणून गॅसची फ्लेम ही बारीक करा आणि असं सतत आपण ते पीठ हलवत राहायचं. जोपर्यंत त्याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत हे पीठ हलवायचं, म्हणजे गोटळ्या तयार होत नाहीत. बेसन पीठ तसंच वतून तुम्ही जर हलवलं नाही तर त्याच्या गोटळ्या तयार होतात. तर पहा आता आपल्या पिठाला घट्टपणा येत आलेला आहे.
आणि अशा पद्धतीने आता हे पीठ आपलं घट्ट झालेलं आहे. आता सर्व व्यवस्थित जरा मिक्स करून घ्या आणि याच्यावरती आपण आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर इथे आता 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. पहा 2 मिनिटं झालेले आहेत आणि छानपैकी असं वडीचं पीठ आता शिजलेलं आहे. अगदी अजिबातच काहीच गाठी वगैरे काही झालेलं नाहीत. बघा किती छान शिजलेलं आहे. असा तो व्यवस्थित गोळा तयार झाला की समजायचं आपलं वडीचं पीठ चांगलं शिजलेलं आहे. इथे एक ताट घ्या, त्याला तेल लावा आणि गरम गरम असतानाच आपलं वडी आपण थापून घ्यायची. तर इथे आता या ताटामध्ये मी वडीचं पीठ घेतलेलं आहे आणि असं वाटीच्या सहाय्याने आपली वडी ही थापून घ्यायची. पीठ गरम आहे, हाताला भाजेल म्हणून वाटीनी थापून घ्या. जास्त पण पातळ करायची नाही, थोडी वडी जाडच असली पाहिजे. वरून किसलेलं सुकं खोबरं घाला, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. आपण आता वड्या कापून घेऊया. तर वड्या तुम्हाला जशा आकाराच्या हव्या आहेत, चौकोनी, त्रिकोणी, त्या पद्धतीने तुम्ही वड्या कट करून घ्या. पण ही वडी कशी त्रिकोणीच छान वाटते, थापीव वडी. जरी तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही चौकोनीसुद्धा वड्या बनवू शकता. दोन्ही साईडने अशा क्रॉसमध्ये आडव्या आणि उभ्या लाईनी मारून घ्यायच्या. छान असा वडीचा आकार येतो. आता इकडे वडी पण आपली आता कट करून झालेली आहे आणि पाहूया आपण आता वडीचा आपला आकार. सुरीने असं अलगद काढून घ्या. तर सुंदर असा आपल्या आता वडीला त्रिकोणी शेपमध्ये आकार दिलेला आहे. मी सर्व वड्या आता काढून घेऊया आपण. पहा किती सुंदर आकार आलेला आहे बेसनाची थापी वडी. आणि एका आता डिशमध्ये मी सर्व वड्या ह्या काढून घेतलेल्या आहेत. मग कशी वाटली माझी ही बेसन पिठाची थापी वडी किंवा पाटवडी म्हणतात त्याला? ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.
आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा, आनंदात रहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. Bye bye.